नमस्कार, पंढरीचा परिवारामध्ये आपलं सहर्ष स्वागत. सातत्यानं आपण ग्रामीण भागामधील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक अशा विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्यांच्या मुलाखती आपल्या चॅनलवरून प्रसारित करत असतो आणि ग्रामीण भागामध्ये सुद्धा अतिशय उच्च पदापर्यंत जे विद्यार्थी पोचणारे आहेत त्यांचासुद्धा गुणगौरव आणि त्याची यशाची वाटचाल कशा पद्धतीनं झाली हे अनेक विद्यार्थ्यांना प्रेरणादायी ठरण्यासाठी आपण हा प्रयोग करतो आहोत. आज पंढरपूर तालुक्यातील उपरी येथे आलेलो असून महेश शंकर नागणे एम पी एस सीमधून forest officer class one A C F या पदावरती त्यांनी मजल मारली आहे. खरं तर ग्रामीण भागातून इथंपर्यंत प्रवास करणं तेवढंच काही सोपं नाही, पण हा प्रवास कसा झाला याचा आपण सविस्तर वृत्तांकन करण्यासाठी आलो आहोत आणि आपण मुलाखतीला सुरुवात करू. नमस्कार साहेब, आपलं नाव सांगा संपूर्ण.
नमस्कार सर. अ, माझं पूर्ण नाव महेश शंकर नागणे, अ, राहणार उपरी, तालुका पंढरपूर. आणि नुकत्याच झालेल्या लोकसेवा आयोगाच्या परीक्षेमध्ये माझी एम पी एस सी मार्फत घेण्यात आलेल्या महाराष्ट्र वनसेवा परीक्षेमध्ये राज्यातून सहाव्या क्रमांकाने उत्तीर्ण झालेलो आहे आणि माझी assistant conservator of forest A C F class one या पदी माझी निवड झालेली आहे.
आपला जो शाळा ग्रामीण भागामधून जात असताना अगदी जुना शाळेचा पहिलीपासूनचा जो काही प्रवास आहे तो थोडासा सांगा, म्हणजे नवीन विद्यार्थ्याला तो कसा प्रेरणादायी ठरेल.
बरं. माझं पहिली ते चौथीपर्यंतचं शिक्षण हे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उपरी या ठिकाणी झालेलं आहे. अ, या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये असताना आमच्यावरती ज्या आमच्या गुरुजनांनी अ, संस्कार केले, ज्या पद्धतीचं शिक्षण दिलं, ज्या पद्धतीचा पाया रचला, त्यामुळेच कदाचित आज हे यशापर्यंत मला गवसणी घालता आलेली आहे. लहानपणापासून पणापासूनच आम्हाला स्पर्धा परीक्षेचे वातावरण आमच्या म्हणजे कणाकणात रुजलेलंच होतं. जसं की स्कॉलरशिपची परीक्षा असेल, नवोदयची परीक्षा असेल, एम टी एसची परीक्षा असेल, एन टी एसची परीक्षा असेल, अशा सर्व परीक्षांमध्ये आम्हाला आमचे शिक्षक हिरारीने भाग घेण्यास उत्स्फूर्तपणे प्रति म्हणजे सपोर्ट करायचे. त्या पद्धतीने आम्ही तिथे सहभाग नोंदवायचो, आमच्या परीने पास होण्याचा प्रयत्न करायचो, म्हणजे पूर्णपणे ताकदीने उतरायचो आम्ही. आणि आमचे शिक्षकही तसे आमच्याकडून प्रयत्न करून घ्यायचे आणि तो आमचा पायाच होता कदाचित स्पर्धा परीक्षेचा. आणि त्या पायाच्या जोरावरती आम्ही आजपर्यंत नंतर स्पर्धा परीक्षेचा अभ्यास केला आणि या यशापर्यंत गवसणी घातली असं मला वाटतं.
नाही, आता आपण साधारणतः ग्रामीण भागामध्ये सर्वसामान्य शेतकऱ्याची मुलं, म्हणजे ग्रामीण भागातून येणारा मुलगा शेतकरी किंवा शेतमजूर अशा पद्धतीचा सर्वसामान्य घरात घरातून कसं काय वातावरण त्या काळात?
घरातून माझं एक मध्यमवर्गीय कुटुंबातला, आर्थिक परिस्थिती बेताचीच, शेतकरी कुटुंबातला मी विद्यार्थी आहे. पण माझ्या वडिलांची, घरच्यांची जिद्द मोठी होती. त्यांचं असं म्हणणं होतं की आपला बी मुलगा एखादा क्लास वन अधिकारी झाला पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी मला सपोर्ट केला. पण त्यांनी कधीही मला कुठल्याही गोष्टीचं कमी पडू दिलं नाही. पहिल्यापासून म्हणजे शिक्षणाच्या बाबतीत असो, आर्थिक सपोर्टच्या बाबतीत असो, कधी मानसिक सपोर्ट असेल, सगळ्या बाबतीमध्ये मला चांगल्या प्रकारे सपोर्ट केला. आणि शेतकरी कुटुंबातील असल्यामुळे त्यांना माहीत होतं की आपला मुलगा कष्ट करणार आहे, जिद्द चिकाटी आहे याच्यामध्ये आणि एक ना एक दिवस नक्की यशस्वी होईल. त्यामुळे त्यांनी मला पहिल्यापासून खूप सपोर्ट केला. आणि मला असं वाटतं की M P S C U P S सीच्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण होणारे बऱ्यापैकी तरुण हे शेतकरी कुटुंबातीलच असतात, ग्रामीण भागातीलच असतात. त्यांना माहीत असतं, परिस्थितीची जाणीव असते, त्यामुळे ते कधीही वाकड्या मार्गाने न जाता कष्ट, जिद्द, चिकाटी, परिश्रम याच्या जोरावर यश यशस्वी होऊनच येतात.
आता तुमचं प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषदमधून झालं. आता इंग्लिश मिडियमचं फॅड आलं मोठ्या प्रमाणात किंवा लहानपणापासून अगदी छोटा शिशु मोठा शिशूपासून लोक बाहेर टाकायले. मराठी शाळेतून शिक्षण होऊन सुद्धा इथंपर्यंत मजल मारता येते, ते काय त्यावेळेला सांगतात तुम्ही?
मला वाटतं आतापर्यंत जेवढे अधिकारी झालेले आहेत किंवा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जे चमकत आहेत तरुण मुले, मग प्रशासन असेल, व्यवसाय असेल, इतर काही क्षेत्र असतील, ते सगळे मला वाटतं जिल्हा परिषदेच्या शाळेतूनच पास झालेले आहेत. मग मोठे मोठे सायंटिस्टसुद्धा असतील आणि मी पण एका जिल्हा परिषदेच्या शाळेतून पास झालो आहे. मला आज वाटतं की जे इंग्लिश मिडियम स्कूल वगैरे आलेले त्याच्याकडे कमर्शियल अँगलनं पण बघण्याचा काही जणांचा दृष्टिकोन असतो की बाबा याच्यातून काही आर्थिक लाभ घेता येतील का, पण जिल्हा परिषदेच्या शाळेचा असा कोणताही म्हणजे अँगल नाही की त्यातून त्यांना आर्थिक लाभ कमवायचा आहे. आणि सरकारचं या दृष्टिकोनातून प्रयत्न चालू असतात की बाबा जास्तीत जास्त लोकांना फ्री एज्युकेशन कसं देता आलं पाहिजे, शिक्षणाच्या प्रवाहामध्ये लोकं कसे आणता आले पाहिजेत, त्यासाठी काम करण्याचा एक माध्यम म्हणून ते जिल्हा परिषदे शाळेकडंच म्हणजे विश्वासाच्या दृष्टिकोनातून बघतात. आणि त्यामुळेच आज मला वाटतं की जिल्हा परिषदेतून शिकून मोठी होणारी मुलं नक्कीच अग्रेसर आहेत. त्यामुळे पालकांनी पण एक जास्त न विचार करता मुलांना जिल्हा परिषदेच्या शाळेत घातलं पाहिजे, बघितलं पाहिजे. त्यामध्ये जे प्रकारचे संस्कार होतात, जे सोशल अपब्रिंगिंग होतं, त्यांचं सोशल अवेअरनेस वाढतं. तसं मला नाही वाटत की इतर इंग्लिश मिडियम स्कूल असतील, इतर शाळांमध्ये त्या प्रकारे काही होत असेल.
जिल्हा परिषदेच्या शाळांमधून शिकत असताना त्यावेळेला तुमचं कष्ट असेल किंवा शिक्षकांनी काय प्रयत्न केले असं काय सांग आठवणीत आहेत का काय सांगण्यासारखं?
हो, खूप खूप म्हणजे माझ्या यशामध्ये आमचे गुरुवर्य श्री आदरणीय मोरे गुरुजी यांचा खूप मोठा वाटा आहे असे म्हणेन की ज्यांनी ज्या पद्धतीनं आम्हाला पहिली ते चौथी शिकवलं, खूप म्हणजे आमच्यावरती खूप कष्ट घेतलेले आहेत. रात्रंदिवस आमच्याकडून स्कॉलरशिपची तयारी करून घेतली. विशेष गोष्ट म्हणजे चौथीची मुलं शाळेमध्ये कुठंच राहत नाहीत. मला वाटतं असं अख्ख्या देशात पण कुठं नसेल की चौथीचा मुलगा म्हणजे एक दहा वर्षाचाच मुलगा असतो, तो खूप लहान असतो. आणि मुलं मुली पूर्णपणे सरांनी गुरुजींच्या विश्वासावर पालकांनी शाळेत ठेवली जवळजवळ तीन महिना स्कॉलरशिपची तयारी करण्यासाठी. मग त्यांचा रुटीन दिनक्रम असा असायचा की सकाळी मुलं पहाटे चार वाजता गुरुजी उठवायचे आणि त्यांना मग पूर्ण राऊंडचा एक कॉ- शाळेच्या ग्राउंडचा राऊंड मारायला लावायचे आणि अभ्यासाला बसवायचे. त्यानंतर सकाळी सात आठ वाजेपर्यंत त्यांच्याकडून प्रॅक्टिस करून घ्यायचे. त्यानंतर थोडा दोन तास वेळ त्यांना बाकीच्या गोष्टींसाठी द्यायचा आणि नंतर दहा वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत चालायचं. आणि तिथं नंतर परत अजून संध्याकाळी दहा अकरा वाजेपर्यंत अभ्यासच चालायचा. म्हणजे एवढं आमच्यावरती कष्ट घेतलंय त्यांनी, खूप खूप आमच्यासाठी केलेलं आहे.
म्हणजे आज जवळजवळ सतरा अठरा तास एवढा वेळ शिक्षक वेळ देत होता.
हो, सतरा अठरा म्हणजे त्यांना घर नव्हतं, घराकडे लक्ष, घरदार अशा गोष्टीकडे त्यांनी कधी लक्षच दिलं नाही की माझं कुटुंब आहे, मला जायचं आहे. आमच्यासोबत आमचे गुरुजी पण वर्गातच राहायचे, आमच्यासोबतच राहायचे. फक्त सकाळी एक दोन तास फक्त जायचे, जेवण वगैरे करून येत असेल तेवढंच, नाहीतर पूर्ण दिवसभर आमच्यासोबत, दिवस रात्र आमच्यासोबतच होते ते अडीच तीन महिने. आणि त्यांनी खूप कष्ट घेतले आमच्यावर.
खरं तर आताच्या नवीन शिक्षकांना सुद्धा हा प्रेरणादायी आहे. एखादा शिक्षक जर एवढं कष्ट घेत असेल म्हणजे ही लोक ध्येयवेडी माणसं म्हणावी लागतील, कारण आपल्या आयुष्यातून अनेक मुलं किंवा नवीन पिढी घडावी ह्यासाठी संपूर्ण कुटुंबापेक्षा विद्यार्थ्यांना वेळ देणारे सुद्धा शिक्षक होते आणि आजही असतील, नाही म्हणता येणार नाही. पण खरं तर अशा शिक्षकांचं सुद्धा अभिनंदन करायला पाहिजे. आणि जिल्हा परिषदेनंतरचा पुढचा प्रवास तुमचा?
अ, माझं जिल्हा परिषदेनंतर इथेच आमच्या गावामध्ये उपरीमध्ये पाचवी ते सातवीचं शिक्षण झालं, माननीय विलासराव देशमुख हायस्कूल उपरी या ठिकाणी. आणि त्यानंतर आठवी ते बारावी रयत शिक्षण संस्था भाळवणी भाळवणी आपलं इथं शेजारचं गाव आहे तिथं झालं, जे की एक अ, रयत शिक्षण संस्थेची शाळा आहे, ती पण चांगली खूप शाळा आहे रयत परिवारातली. बारावीनंतरचं शिक्षण मी मेकॅनिकल इंजिनिअरिंग केलं अकलूज या ठिकाणी. आणि त्यानंतर स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यासाठी पुण्याला गेलो. आणि तिथून पुढे पण मी पुणे यू पी एस सीसाठी काही वर्ष, एक दोन वर्ष दिल्लीला पण काढली. त्यानंतर कोल्हापूर, अशा मुंबई, जे की जिथं मला State Institute of Administrative Career हे महाराष्ट्र शासनाची एक संस्था आहे, त्यांच्या थ्रू एक वर्षासाठी स्कॉलरशिप भेटली होती, तिथं पण एक वर्ष तयारी केली. त्यानंतर आपलीच महाराष्ट्र शासनाची सारथी संस्था आहे, त्यांच्यामार्फत दिल्ली या ठिकाणी गेलो होतो, जे पूर्णपणे विद्यार्थ्यांचा खर्च वगैरे उचलतात. त्यानंतर प्रियास ट्रेनिंग सेंटर कोल्हापूर, जिथे कोल्हापूर या ठिकाणी आहे संस्था, तिथं पण एक वर्ष होतो. तिथं पण म्हणजे शासकीय खूप अशा योजना असतात ज्याचा विद्यार्थ्यांनी पण लाभ घेतला पाहिजे, जसा मी घेतला असं मी म्हणेन. त्या योजनांचा लाभ घेत असताना तुम्हाला योग्य प्रकारे तिथं मार्गदर्शन भेटतं, चांगले म्हणजे क्राऊड भेटतो, तुमच्यासोबत आसपास असणारे विद्यार्थी पण त्या चांगल्या टॉपचेच असतात सगळे, त्याच्यामुळे तुमच्यावरती जास्त बर्डन येत नाही, तुम्हाला योग्य प्रकारे मार्गदर्शन भेटतं. आणि तुमच्यावरती जे आर्थिक बर्डन असतं एक प्रकारे महिन्याला घरातून पैसे कसं घ्यायचं तेही एक प्रकारे काही प्रमाणात कमी होतं. मग अशा प्रकारे शासकीय योजनांचा लाभ बऱ्याच विद्यार्थ्यांनी असं घेतला पाहिजे असं मला वाटतं. सरकार खूप काही करतं तुमच्यासाठी, फक्त तुम्ही ते घेतलं पाहिजे असं पण मला वाटतं.
आता कष्ट तर भरपूर घेतलं तुम्ही सांगितलंच, आता पदाला गवसणी घातली, यश हातात आले, काय आज काय भावना आहे?
खूप आनंद वाटतोय मला की इतक्या वर्ष केलेल्या कष्टाचं चीज झालं आहे. एक स्वप्न बघितलं होतं, बऱ्याच वेळा बऱ्याच वेळा अपयश आलं, पण थांबलो नाही कधी, म्हणजे करत राहिलो करत राहिलो, कधी हार मानली नाही. पेशन्स होते माझ्याकडे, मी म्हणेन की पेशन्स असले पाहिजेत सगळ्याकडं. त्याच्या जोरावरती मी टिकून राहिलो स्पर्धेत आणि आज यशाला गवसणी घातली. खूप छान वाटतंय, घरच्यांनाही खूप आनंद आहे, गावातल्या सगळ्या ग्रामस्थ गुरुजनांनाही खूप आनंद झालेला आहे या गोष्टीचा, त्यामुळे सगळे खुश आहेत.
फॉरेस्ट ऑफिसर झाला म्हणजे मातीशी नाळ परत जोडली गेली. मग आता तिथं ज्या वेळेला काम करत असताना किंवा गावात आता एवढ्या मोठ्या पदावर तुम्ही गेला, गावातल्या लोकांचा किंवा आईवडिलांचा आत्ताचा काय म्हणजे काय अपेक त्यांनी तुमच्याकडनं काय गावानं काय अपेक्षा केल्या किंवा आईवडिलांनी काय आनंद तुम्हाला काय
मुळात म्हणजे ग्रामीण भागातला असल्यामुळे निसर्गाशी जवळीक लहानपणापासूनच आहे आपली. आपल्या जवळच्या लोकांच्या समस्या आपण बघतच आलेलो आहे, काय अडचणी येतात ग्रामीण भागातल्या लोकांना. प्रशासनात जायचा तोच उद्देश होता की आपल्या लोकांच्या समस्या सोडवता आल्या पाहिजे. त्या माझ्या गावातल्या नसल्या तरी इतर कुठली जिथं पोस्टिंग असेल तिथल्या लोकांच्या जे काही समस्या असतील ते पण आपल्यासारख्याच असतील, मग त्या सोडवण्याचा फुल ना फुलाची पाकळी प्रयत्न करणं ह्या दृष्टिकोनातूनच मी प्रशासनात आलो. आणि आज जे वन अधिकारी म्हणजे वनाचं संरक्षण म्हणजे निसर्गाचं संरक्षण, ज्या निसर्गामध्ये आपण वाढलो, लहानाचा मोठा झालो, त्या निसर्गाचं संरक्षण करण्याची पुन्हा एकदा मला संधी मिळाली. त्या संधीचं नक्कीच मी सोनं करेन आणि एक उत्कृष्ट प्रशासकीय अधिकारी म्हणून नावारूपास येईल एवढी खात्री देतो मी या दृष्टिकोनात.
नवीन मुलांना काय म्हणजे समजा M P S C U P S C करतायत त्यांच्यासाठी काय सल्ला द्याल?
कष्ट करा एवढं सांगेन. ज्या गोष्टीसाठी आपण इथं आलेलो आहे म्हणजे पुण्या मुंबईसारख्या शहरामध्ये, त्या गोष्टीसाठी प्रयत्न करत राहावा, हार मानू नका. आईवडिलांचं जे तुमच्यावरती आहे लक्ष किंवा जे तुमच्याकडून अपेक्षा आहेत त्या पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करा आणि अभ्यासाच्या ठिकाणी अभ्यासच केला पाहिजे. इतर कोणत्याही गोष्टीचा विचार न करता विद्यार्थ्यांनी कंटिन्यू अभ्यास करत राहायला पाहिजे. जरी एखाद्या वेळेस अपयश आलं तर तुम्ही न थांबता पूर्ण जिद्दीने चिकाटीने तुम्ही पुन्हा पुन्हा प्रयत्न करतच राहिले पाहिजे. ते अपयश येतच असतं, त्या अपयशात पुढची यशाची पायरी दडलेली असते असं मला वाटतं. त्यामुळे अपयश आलं म्हणून सोडू नका, थांबू नका, पुन्हा उठा, पुन्हा धडक मारा आणि यशस्वी नक्कीच व्हाल तुम्ही, एवढं सांगेन.
आता खरं तर ग्रामीण भागातील जिल्हा परिषदची नाळ असणारे काय हे जे विद्यार्थी आहेत उच्च पदापर्यंत पोचलेले, आता काही लोकांची वेळ निघून गेली, पण आता ज्यांची काही मुलं लहान आहेत किंवा इंग्लिश मिडियमला असतील किंवा प्रायव्हेट स्कूलमध्ये असतील त्या लोकांसाठी काय सल्ला द्याल? म्हणजे जिल्हा परिषदेकडे शाळा आणि तुमच्या त्यांच्या प्रायव्हेट शाळा किंवा इंग्लिश मिडियम असतील त्या लोकांसाठी काय सल्ला द्याल?
विद्यार्थी जरी जिल्हा परिषदे शाळेत असला किंवा प्रायव्हेट शाळेत असला तरी पालकांनी आज गुंतवणूक करणं विद्यार्थ्यांमध्ये गरजेचं आहे, कारण ते भविष्याचं भांडवल आहे. जसं तुम्ही शेतीमध्ये एखाद्या गोष्टीची कमतरता असते, समजा आज काही कमी पडलं बी बियाणं, कुठून तर उधार घेऊन येता, टाकता जमिनीमध्ये, चार दिवसानंतर त्याचं चार महिन्यांनी त्याचे पैसे होणार आहेत हे तुम्हाला माहीत आहे. पण विद्यार्थी ही खूप मोठी गुंतवणूक आहे, त्या भविष्यकाळाची म्हणजे पिढ्यानपिढ्याची गुंतवणूक आहे आणि त्यातमध्ये गुंतवणूक करायलाच पाहिजे पालकांनी पण, असं मला वाटतं. विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण दिलं पाहिजे. काही गोष्टी अवेलेबल नसतील तर त्यांना टॅब, ऑनलाईन शिक्षण, क्लासेस वगैरे घेऊन दिले पाहिजेत आणि विद्यार्थ्यांमध्ये गुंतवणूक केली पाहिजे. फक्त शिक्षकांचीच जबाबदारी नाही तर पालकांचीही जबाबदारी आहे, मी तेवढंच असं मानतो. आणि त्या पद्धतीनं विद्यार्थ्यांकडे लक्ष दिलं पाहिजे. जडणघडणीमध्ये त्यांच्या सगळ्यांनीच हातभार लावला पाहिजे असं मला वाटतं.
तर खरं तर एवढ्या मोठ्या पदावर गवसणी घालत असताना जो पाया भक्कम असावा लागतो एखादी इमारत उभी करण्यासाठी, तसं एखादा विद्यार्थी अत्युच्च शिखरापर्यंत पोचण्यासाठी सुद्धा पाया भक्कम करावा लागतो आणि शिक्षकांची तेवढी जी तयारी असती. आणि सरांनी आता जी सांगितलं की आमचे शिक्षक आमची कशी तयारी करून घेत होते, तर तेच शिक्षक आज आपल्याला इथं उपलब्ध आहेत आणि आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की त्यावेळी कशी त्यांची तयारी केली किंवा त्यांचं कसंही होतं. नमस्कार सर, नाव सांगा आपलं.
नमस्ते, धन्यवाद. गणपत मोरे गुरुजी.
तुम्ही उपरी शाळेवरती होता, ही तुमच्या हाताखाली मुलं घडली, काय कसा रिस्पॉन्स होता मुलांचा किंवा कसं करून घेत होता तुम्ही?
होय, होतोय. होय. मुलांचा रिस्पॉन्स अतिशय उत्तम होता. मुलाशी म्हणजे अभ्यासवृत्ती त्यांच्यामध्ये निर्माण पहिल्यांदा केली आणि या गोष्टीचा त्यांच्यामध्ये जेव्हा जिद्द, चिकाटी आणि आपण काहीतरी करू शकतो अशी उर्मी तयार झाल्यानंतर मुलं स्वतःहून अभ्यास करायला लागली. त्या काळात
म्हणजे तो जो काळ होता, आता सांगितलं की त्यांनी तुम्ही जास्तीत जास्त वेळ दिला, म्हणजे अठरा अठरा तासापर्यंत साधारणतः वेळ दिला. पण त्यावेळेला काय म्हणजे कुठ काय इच्छा होती, पुढं काय होईल असं नवमी
घेता घेणार नाही असं म्हणता येणार नाही, घेत असतील आतासुद्धा, पण त्या काळातसुद्धा आपल्या मनामध्ये कशी
नाही नाही घेत असतील कुठं, पण मला वाटत नाही झेडपीचा शिक्षक एवढा वेळ घेत असेल असं माझ्या तर कधी ऐकण्यात नाही.
नाही चालू आहे तसं तशा पद्धतीचे आतासुद्धा प्रयत्न चालू आहेत, शिक्षक करतायत. परंतु त्या काळामध्ये सुद्धा आम्हाला प्रेरणादायी असं मी भाळवणीला पहिल्यांदा चार वर्षे सर्व्हिस केली, तिथं स्कॉलरशिपची तयारी असायची. तिथं शंकरराव कलढोणे गुरुजी म्हणून शिक्षक होते, अतिशय उत्तम पद्धतीचं ते काम करत होते. तिथून आम्हाला प्रेरणा मिळाली आणि तिथून पुढं असं सर केंद्र संमेलनं, गट संमेलनं यामध्ये शिक्षक पाठ घ्यायचे, विद्यार्थ्यांना आदर्श पाठ कसा घ्यावा असं त्यावेळेला खात्यानं एक उपक्रम राबवला होता. त्यावेळेला या उपरी गावातले वसंत उद्धव जगदाळे गुरुजी हे अतिशय चांगल्या पद्धतीचा आदर्श नमुना पाठ घेऊन दाखवायचे आणि त्यावेळचा माझ्या मनावर त्यांचा पगडा पडला आणि मग ठरवलं की बाबा त्यांच्यासारखं कलढोणे गुरुजींसारखं आपण सुद्धा काहीतरी करू शकतो, म्हणून मी अशी त्यात प्रेरणा
किती विद्यार्थी घडले सगळे आतापर्यंत आपल्या हाताखाली?
घेतली. <clears throat> माझं सांग स्कॉलरशिपला असो, नवोदय असो, सैनिकी स्कूल असो, असे मला वाटतं शेकडो शे दोनशे तर सहज असतील असे.
हे दोनशे आहे, कारण अनेक शिक्षकांचं बघितलं म्हणजे पण एवढं जिद्दीनं करून किंवा रात्री दहा दहा अकरा अकरा वाजेपर्यंत अभ्यास करून घेणं, पहाटे मुलांना उठवणं, शाळेत मुक्कामाला थांबणं, हे सगळं करून घेऊन मुलांची तयारी करून घेणं. खरं तर शिक्षक हा पूर्वजन्मीचा ऋषितुल्य मानला जातो. ज्ञानदानाचं काम मागच्या पूर्व आयुष्यामध्ये जे अपूर्ण राहिलं ते पूर्ण करण्यासाठी या जन्मामध्ये शिक्षक ह्या साठी जन्माला घातला की ते ज्ञानदानाचं पुन्हा काम करावं आणि असे तळमळीचे शिक्षक खरंच हे ज्ञानदानाचं काम करत आहेत. आता काय वाटतं, लोकांचा थोडासा कल प्रायव्हेट शाळेकडे चालला आहे जिल्हा परिषदपेक्षा?
नाही, चालला आहे, परंतु ग्रामीण भागात अगदी वाड्या वस्त्यापर्यंत शिक्षणाची गंगा ही प्राथमिक शाळेपासूनच म्हणजे पुरेशी आहे. जिल्हा परिषदे शाळा वाड्या वस्त्यावर असतात, तिथं शिक्षक हे अति जिद्दी जिद्दीनं प्रामाणिकपणानं विद्यार्थ्यांच्या भाषे बोलीभाषेमध्ये विद्यार्थ्यांच्या हृदयामध्ये ठाव घेत असतात. त्यामुळं अशा जिल्हा परिषदे शाळेमध्येच विद्यार्थी चांगल्या पद्धतीचा घडू शकतो. म्हणून निश्चितपणानं जिल्हा परिषदेच्या शाळेमध्येच मुलं घालावीत अशा पद्धतीची माझीसुद्धा एक धारणा आहे.
खरं तर शेकडोनी मुलं तुमच्या हाताखाली घडून चांगल्या पदावर पोचली आणि अशा खरं तर म्हणजे तुमचं अभिनंदन करावं तेवढं थोडं आहे, कारण असे ज्ञानदान करणारे स्वतः कष्ट घेणारे शिक्षक आज समाजामध्ये असतील पण अत्यल्प प्रमाण कमी आहे. त्याबद्दल तुम्ही हे कष्ट घेऊन ही जे आज लावलेलं रोपट्याचा वटवृक्ष झालेला आहे आणि हा बहरतोय, त्याबद्दल खरंच तुमचं आभार आणि अभिनंदन.
धन्यवाद.
साहेब, आपण आता मुलाखतीचा शेवट करतोय. शेवट करत असताना थोडंसं नवीन जी समजा युवा पिढी आहे, M P S C U P S C करते आज, आणि समजा काय अनेक वर्ष काय पुण्यात आहेत, काय कोल्हापूरला आहेत, काय दिल्लीला जाऊन राहिले आहेत, आणि असेही काय बघितले की काय त्यातनं नाराज होऊन म्हणजे पूर्णपणे घरी येऊन पूर्ण निगेटिव्ह झाले, तर अशा लोकांसाठी काय तुम्ही सल्ला द्याल?
मुळात म्हणजे नावच ह्या स्पर्धा परीक्षा असं म्हणतो आपण म्हणतानाच, त्यामुळे स्पर्धा खूप आहे इथे. आता माझं सांगायचं झालं तर पूर्व परीक्षेला दोन लाख सतरा हजार मुलं बसली होती, त्यातून मुख्य परीक्षेला फक्त साडेआठशे निवडली गेली, त्यातून इंटरव्ह्यूला एकशे आठ मुलं निवडली गेली आणि फायनल्स लिस्टमध्ये फक्त अठ्ठेचाळीस मुलं होती. म्हणजे याच्यावरून तुम्ही विचार करू शकता की स्पर्धा किती भयंकर आहे. जागा येणाऱ्या शेकडो आहेत फक्त बोटावर मोजण्यारा, आणि परीक्षा देणारे लाखो आहेत मुलं. त्याच्यामुळे काही अपयशी होणार आहेत, काही यशस्वी होणार आहेत. अपयशी होणाऱ्यांचं प्रमाण जास्त आहे, यशस्वी होणाऱ्यांचं प्रमाण खूप कमी आहे. मग त्यांच्यासाठी एवढं सांगेन की तुम्ही स्पर्धा परीक्षेकडे पूर्ण एकच क्षेत्र म्हणून असं बघू नका, त्याच्या पलीकडे बऱ्याच गोष्टी आहेत. जरी नाही दुर्दैवानं तुम्ही काही यशस्वी होता सॉरी अपयशी झाले तर त्यांनी प्लॅन बी म्हणून तयारी असली पाहिजे. एक डिग्री करताना तुम्ही ज्यावेळेस बारावीनंतर डिग्री करता, ती डिग्री पण एक चांगली तुम्ही केली पाहिजे की जेणेकरून जरी स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्रात अपयशी झाला तरी तुम्हाला तिकडं जाता आलं पाहिजे. म्हणजे हे स्पर्धा परीक्षा म्हणजेच पूर्ण आयुष्य नाही, आयुष्य खूप मोठं आहे. इतर पण खूप क्षेत्र आहेत जिथं तुम्ही खूप लांबपर्यंत जाऊ शकता. कॉर्पोरेट क्षेत्र आहेत, बिझनेस आहे, खूप खूप अशा अनेक क्षेत्र आहेत, तिकडं जाऊ शकता तुम्ही. पण जरी दुर्दैवानं काही अपयशी झालं तरी अशा पद्धतीनं आपल्या अगोदरपासूनच तयारी असली पाहिजे. आणि स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्रामध्ये पडताना विद्यार्थ्यांनी फक्त व्हिडिओ बघून, रील्स बघून मोटिवेट न होता ॲक्च्युअल स्पर्धा किती आहे आणि आपण तिथं टिकू शकेल का, आपली म्हणजे स्वतःची पात्रता पण विद्यार्थ्यांना ज्याला त्याला माहीत असतं आपण कुठपर्यंत मजल मारू शकतो, तर त्या दृष्टिकोनातून त्यानं विचार करणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे घरच्यांचा सपोर्ट असणं गरजेचं आहे. त्याला अ काही आर्थिक पाठबळ लागतं, कारण कमीत कमी दोन तीन वर्ष तर लागतेतच आजकाल. मग तेवढ्या दिवस घरचे पैसे देऊ शकतात का, ह्या गोष्टीनं पण बघितलं पाहिजे. विद्यार्थ्यांनी पहिले दोन वर्ष फुल टाईम अभ्यास केला पाहिजे, दोन तीन वर्ष, आणि नंतर काहीतरी म्हणजे आर्थिक साधन म्हणजे आर्थिकदृष्ट्या सक्षम होऊन परत अजून तयारी करू शकता तुम्ही. कारण दोन तीन वर्षामध्ये तुमचा पूर्णपणे अभ्यास बऱ्यापैकी झालेला असतो. नंतर पार्ट टाईम पण अभ्यास करू शकता तुम्ही, असं सांगेन मी विद्यार्थ्यांना.
खरं तर आता ग्रामीण भागामधून तुम्ही मोठी क्लास वन अधिकारी झालात, यापुढेही तुमच्या भविष्याच्या कारकिर्दीस हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि तुम्ही सुद्धा पुढच्या काळामध्ये ग्रामीण भागातील आपली जी काही मुलं आहेत किंवा गरीब असतील, ज्यांची परिस्थिती नाही, अशा लोकांसाठी काय हातभार लावून त्यांनाही त्या परीक्षेमध्ये जास्तीत जास्त सहकार्य करावं आणि ग्रामीण भागातली मुलं जास्तीत जास्त मोठ्या पदावर जातील याच्यासाठी प्रयत्न करावेत आणि तुमच्या भावी कारकिर्दीस हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद. Thank you.